पण मित्रांनो काय होते समाजात वावरत असताना काही खोडकर प्रवृत्तीची लोक आमचे मुद्दाम विरोधक ज्यांची मला नाव माहित नाही गाव माहीत नाही ते माझ्या माग का लागलेत माझं काय त्यांनी मी त्यांचं एवढं वाईट केलंय ते माहित नाही पण ते माझं काय वाईट करण्याचा प्रयत्न करत आहेत एक तर मला जिवंतपणे मारलं रात्री त्याला सहकुशी म्हणलं बाबा मी एक शेतकऱ्याचा माफी मागून टाक मा कर माफ तर तो म्हणतोय तुझे चाहती वर्ग तुझ्या माझ्यापेक्षा लय मोठे नाही त्यामुळे मी त्यांची माफी मागणार नाही दुसरी गोष्ट अशी आहे की कायम ट्रोलिंग करणं माझा बड्डे असेल काय असेल मी जे काम करतो त्या कामावरती यांनी काय वाईट कमेंट करणं त्यांना मी कटाळलोय माझ्यावरती बोलणं बरं मला तर बोला तुम्ही माझ्याशी विचारांनी पण माझ्या तुम्ही बोलताय आणि विशेष म्हणजे माझ्या आई वडिलांना घेऊन केली का असं वाटतंय तर मी आता श्रीगंदा श्रीगोंदा पोलीस स्टेशनला साहेबांना कंप्लेंट दिलेली आहे आणि इथं सांगितलेलं आहे जर दहा दिवसात जर रिझल्ट नाही लागला त्या पोरांचं जर अकाउंट हँग वगैरे नाही झालं आणि माझी जर योग्य लुकन भरपाई नाही दिली तर मी दहा दिवसात येत्या दहा मी आत्महत्या करणार आहे कारण मी माझ्या कंटाळलेलो आहे म्हणजे काय म्हणू शकतो आपण आता माझ्या कमेंट करणे आणि माझ्या बोलणे मला आता राहिलेलं नाही कारण माझे घरचे सुलक माझी कमेंट वाचतायत का? ना अरे बाबा तू एवढा काही गुन्हेगार आहे का तुला का बोलतायत लोक काही बोलताय आमच्या बहिणींना बोलतायत त्यामुळे जर ह्या लोकांचा सोक्ष मोक्ष नाही लागला तर पोलीस स्टेशनला मी आजच सांगतोय दहा दिवसात आत्महत्या धनकर